करावे. प्रथमतः तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही मला अध्यक्षस्थान दिले याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. प्रदीप चंद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाहू सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या धारीनं, घोड्याच्या टापानं, शाहिराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी महाराजांना. मुजरा त्या छत्रपती शिवाजी महाराजाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. अथांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळा समान. तो सूर्याची छान मनाती मराठी मनाचा धगधगता अभिमान. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुग्नाला करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शि शिस्तप्रिय वा वाणिज्य ते जी जिजाऊचा लेक, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जाणता राजाच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे देहांत झाले. तेव्हा औरंगजेबाचा गुप्तहेर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी घेऊन औरंगजेबाकडे आला. त्याला असे वाटले की शिवाजी महाराजांची मृत्यूची बातमी ऐकून औरंगजेबाला आनंद होईल, म्हणून तो पळत पळत औरंगजेबाकडे गेला आणि म्हणाला, खाफीर सिवा नरक गया, यानी की सिवा मर गया. हे ऐकून औरंगजेबाचे डोळे भरून आले आणि त्याने नमाज वाचण्याची चादर खाली पसरवली आणि दोन्ही गुडघे टेकून नमाज वाचू लागला आणि त्याच्या खुदाकडे दोन्ही हात पसरून सांगू लागला, ए अल्लाह, जन्नत के सभी दरवाजे खुले रखना, हमारा शेर सिवा आपके पास आ रहा है. ए अल्लाह, जन्नत के सभी दरवाजे खुले रखना, हमारा शेर सिवा आपके पास आ रहा है. मित्रांनो, यावरून आपल्याला तर कळलेच असेल की छत्रपती शिवाजी महाराज किती महान होते. त्यांनी आपलेच मन जिंकले नव्हे तर त्यांनी त्यांच्या दुश्मनांचे मन सुद्धा जिंकले होते. पण आताचे महाराष्ट्र वेगळंच आहे. आताच्या तरुण मावळ्याच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज आदर्श नसून तर त्याच्या प्रत्येकाच्या मनात एकच व-, एकच गोष्ट चालू असते की आता आपल्या गावाची जत्रा येते, जत्रा तमाशा झालाच पाहिजे आणि तमाशात गौतमी पाटीलच नाचली पाहिजे. पण आताच्या मावळा, तुझे मनात हे विचार नकोत रे, तुझे मनात हे विचार अस-, असायला पाहिजेत की मला शिवाजी महाराजांसारखं घडायचंय, मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखे घडायचंय. छाती ठोकून सांगतो आता तरुण, मी शिवाजीचा भक्त आहे. छाती ठोकून सांगतो आता तरुण, मी शिवाजीचा भक्त आहे. मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे?
एकही लढाई राजे तुम्ही मासाहेब जिजाऊंच्या आशीर्वादाशिवाय नाही लढले. आमचं दुर्दैव असं की आम्ही त्याच जिजाऊला वृद्धाश्रमात धाडले. तरी छाती ठोकून सांगतो असा तरुण, मी शिवाजीचा भक्त आहे. मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? वयाच्या सोळाव्या वर्षी राजे तुम्ही स्वराज्याचे तोरण बांधले आणि आम्ही तुमच्याच नावाचे लेबल बिडी आणि सिगारेटच्या पॅकेट लावले. त्याच पॅकेट बरोबर राजे छापून आले तुमचे फोटो. शिवाजी घेत असेल सिगारेट या विचाराने आता तरुणही घेतो, पण सिगारेटच्या धुरात स्वराज्याचे तोरण कधी बांधलेच गेले नसते. जर आजच्या या तरुणाला कळाले असते तर कदाचित या महाराष्ट्राचे चित्र थोडे तरी वेगळे असते. कदाचित या महाराष्ट्राचे चित्र थोडे तरी वेगळे असते. तरी छाती ठोकून सांगतो आजचा तरुण, मी शिवाजीचा भक्त आहे. मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? जय भवानी, जय भवानी, CHATRPATI SHIVAJI MAHARAJ की. धन्यवाद.